नागपूर रेल्वे स्टेशनवर गर्दीचा फायदा घेत प्रवाशांचे मोबाईल आणि मौल्यवान वस्तू सोडणाऱ्या आंतरराज्य टोळीला अखेर लोहमार्ग हो पोलिसांनी अटक केली आहे या कारवाईत लाखोंचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पोलिसांनी सहा गुन्हे उघडकीस आणले आहेत नागपूर रेल्वे स्टेशन परिसरात कुंभमेळासाठी आणि इतर ठिकाणी जाणाऱ्या प्रवाशांसाठी मोठी गर्दी असल्याने त्यांच्या सुरक्षेसाठी लोहमार्ग पोलिसांनी विशेष गस्त ठेवली आहे या दरम्यान जनरल कोचमध्ये दोन प्रवाशांची मोबाईल चोरीला गेल्याची माहिती मिळताच पोलिसांनी पथके तैनात करून पाच संशयितांना ताब्यात घेतल्या अटक आरोपींमध्ये आंतरराज्य टोळीचा प्रमुख सुरत इथे राहणारा शेख पिरू शेख सईद आणि त्याचे चार साथीदार जळगाव येथील चिरागुद्दीन शाह सुरत येथील राहुल पाटील नागपूर येथील अनिल उनाते आणि अमरावती येथील शेख वसीम यांचा समावेश आहे या आरोपींकडनं चोरी केलेले पाच मोबाईल एक मनी पर्स आणि रोख रक्कम असा एकूण एक लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रियंका नवरे अपर पोलीस अधीक्षक दत्ताराम राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गौरव गावंडे आणि आरपीएफ निरीक्षक सत्येंद्र यादव यांच्या नेतृत्वाखाली पार पडली आहे ताजुद्दीन बाबाची दर्गा आहे त्याचा उरूस असतो मोठा त्यासाठी बऱ्याच प्रमाणामध्ये लोक इथे येत असतात आणि या दरम्यान चोरट्यांची चोऱ्या चोऱ्या करण्याची कारवाई याच्यामध्ये वाढते जे आंतरराज्य टोळे आहेत त्यावेळेला यावेळेला सक्रिय होताना आम्हाला इन्फॉर्मेशन इनपुट्स असतात तर आम्ही पी आय गावंडे जे आहेत नागपूर पोलीस स्टेशनचे आणि त्यांची जी टीम आहे तर त्यांनी आम्ही पेट्रोलिंग खूप वाढवली होती त्यांनी मला पण इन्फॉर्म केलं होतं एस सी पीओला पण इन्फॉर्म केलं होतं आणि पेट्रोलिंग वाढवली होती त्या दरम्यान गंदेवर पेट्रोलिंग तर चार पाच संशयित लोक आणि त्या पाच संचयित लोकांना जेव्हा इंट्रोगेट केलं आणि त्यांना हे केलं तेव्हा आम्हाला कळलं की एक आंतरराज्य टोळी आहे जी मोबाईलची चोरी करतात पर्सची पैशाची चोरी करतात आणि त्यामधून मग आम्ही त्यांना पकडलेला आहे आता पाचही आरोपी आमच्या ताब्यामध्ये आहे एक मास्टर आहे शेख शेख सईद म्हणून शेख पिरू शेख सईद म्हणून मास्टर आहे आणि चार आरोपी आहेत त्यांना आम्ही आता पकडलेला आहे आणि अजून पण त्यांचा काही मोठा आणि रॅकेट असेल त्याच्याबद्दल आम्ही इन्व्हेस्टिगेशन करतोय एकूण सहा गुन्हे उघड झालेले आहेत आणि यांचे साक्षीदार असण्याची अजून साथीदार असण्याची शक्यता आहे ते आम्ही आता अजून इन्व्हेस्टिगेट करतोय आणि आमचे सूत्र देखील लावतोय आणि मध्ये पण सगळ्या टेक्निकल आणि बाकी गोष्टीमधून पण आम्ही त्याचा पुढे त्याचा उलगडा करू सहा पाच मोबाईल आणि एक पर्स आम्हाला जी आहे रोख रक्कम एक लाखाची ती आम्ही जप्त केलेली आहे रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी लोहमार्ग पोलिसांकडनं विशेष उपाययोजना करण्यात येत आहे या कारवाईमुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला असून भविष्यात अशा टोळ्यांविरुद्ध कठोर पावले उचलली जातील असा पोलिसांचा सा इशारा आहे